बसलेले आहात, काय प्रमुख मागण्या आहेत आपल्या?
कल्याण माळशेज रस्ते महामार्गात जी कदमपाडा ते वैशाखरेपर्यंत सध्या रस्ता रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, त्या बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला द्यावा आणि मगच रस्त्याचं काम करावं या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
अ, नेहमी वेळोवेळी तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तुमच्या मागण्या तुम्ही रेटून दिलेल्या आहेत, आता परत अ, अपयश काय येतंय तुम्हाला?
मागील वर्षी आम्ही कल्याण माळशेज रस्ते मोबदला मिळावा अशा प्रकारचा पत्रव्यवहार केला असताना याची थ्री प्रसिद्ध झाली आणि आम्ही वर्ष तात्काळ पैसे देऊ असं आश्वासन कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग यांनी आम्हाला दिलं, मात्र त्याची पूर्तता त्यांनी केली नाही. फक्त ते आश्वासन देतात आणि काम उरकून घेतात. शेतकऱ्याची पूर्णपणे फसवणूक चाललेली आहे. त्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने उपोषणाला बसलेलो आहोत.
अ, पवार सर, आज पुन्हा तुम्हाला जर उपोषण दिलं आणि अ, पुन्हा जशी ती परिस्थिती राहिली तर काय करणार? कारण रोड तर आता बनत चाललेला आहे, काम पूर्ण होत चाललेलं आहे.
शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केला, निवेदनं दिली, परंतु कुठल्याही प्रकारे शासन दरबारी न्याय मिळाला नाही. म्हणून आज उपोषणाचं पहिलं पाऊल आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. परंतु जोपर्यंत शासनाच्या वतीने आम्हाला काही लेखी स्वरूपात जोपर्यंत मोबदला शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत पुढील काम आम्ही करून देणार नाही, अशी भूमिका आमची पुढची राहणार आहे.
आपल्या कुठल्या कुठल्या मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या?
सातत्याने पहिली मागणी अशी आहे की जे बाधित शेतकरी झालेले आहेत, शासन प्रशासन म्हणतं का थ्री डी दिल्लीला गेले, ती दिल्ली अधिसूचना थ्री डीची आम्हाला प्रथमतः शेतकऱ्यांना नोटीस मिळावी ही प्रमुख मागणी. त्यानंतर शेतकऱ्यांना जो मोबदला आहे मग तो काय दराने देणार आहात तुम्ही, दुप्पट दराने देणार आहात का पाचपट दराने, तो दर आमच्या शेतकऱ्यांना समजून द्यावा. आणि नंतर या बाधित शेतकऱ्यांच्या वनजमिनीवर जे काय वृक्ष लागवड होती त्याची कटाई करून घेतलेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा मोबदला नाही, घरांचाही मोबदला नाही. या सर्व मागण्या आमच्या प्रशासनाने मान्य कराव्यात ही प्रमुख भूमिका राहणार आहे. आणि विशेषतः महत्त्वाची भूमिका जो पी डब्ल्यू डीकडनं जो वर्ग नॅशनल हायवेकडे झाला, पूर्वी सात मीटरचा आर ओ डब्ल्यू होता, ते आता म्हणतात वीस मीटर आहे. त्याची कागदपत्र आम्हाला समोर दाखवावी, आमचं कुठल्याही प्रकारचं त्यावर आक्षेप राहणार नाही. जर वीस मीटर असेल तर वीस मीटरच्या पुढे जी काय आमची बाधित जमीन झालेली आहे भूसंपादन, तेवढाच मोबदला आम्हाला मिळावा. परंतु जर आपण कागदपत्र दाखल केली नाहीत याचा अर्थ आम्ही सनदशीर मार्गाने हा न्याय मिळवणार आहोत. आणि जी वाढीव जमीन भूसंपादन केलेली आहे प्रशासनाने त्याच्यासाठी आम्हाला पुढची भूमिका उपोषणाच्या माध्यमातून घ्यावी लागणार आहे.
बाधित शेतकऱ्यांना अ, क- कुठल्या राजकीय कोणकोणत्या राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे?
आजपर्यंत शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे, नंतर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुभाषदादा पवार या ठिकाणी आत्तापर्यंत आलेले आहेत. नंतर आदिवासी समाज संघटनेचे जे अध्यक्ष आहेत आणि माजी उपसभापती अरुणाताई खाकर यांनी आत्तापर्यंत या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. परिसरातील अनेक शेतकरी या उपोषणाला पाठिंबा देत आहेत.
चुकीचे भूसंपादन क्षेत्र दुरुस्ती करणे म्हणजे काय मागणी आहे तुमची?
चुकीचं असं आहे की सुरुवातीला जो आर ओ डब्ल्यू त्यांनी शासनाने सांगितलं आहे की आपल्यालाही माहीत असेल सात मीटरचा आहे, साडेतीन मीटर साडेतीन मीटर दोन्ही बाजूला सेंटरपासून, परंतु आता घेताना ते दहा दहा मीटर दहा दहा मीटर दोन्ही बाजूला, वळणावर तर पंधरा मीटर एका बाजूला घेतली आहे. त्यामुळे जी काही जास्त जागा त्यांनी घेतलेली आहे ती आमच्या हिश्श्याची ते त्यांनी कागदपत्र सादर करावं. नॅशनल हायवेच्या नावावर ही आमची भूसंपादित जागा आहे असं त्यांनी आम्हाला समोर दाखवावं कागदावर.
घोषणा.
ओके.
शेतकरी संघर्ष समितीचा, शेतकरी संघर्ष समितीचा.